ए रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, आठवले साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. rajabhausarvade साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राहुल सोलापूरकरचं करायचं काय? राहुल सोलापूरकरचं करायचं काय? या सुरेश धसाचं करायचं काय? या सुरेश धसाचं करायचं काय? राहुल सोलापूरकर अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल. राहुल सोलापूरकरवर अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल. सुरेश धसावर गुन्हा दाखल. सुरेश धसावर गुन्हा दाखल. आणि या जातीवादी मानसिकतेचं करायचं काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, राजर्षी शाहू महाराजांचा, राजमाता ज्योतिबा फुल्यांचा, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंचा, राजमाता अहिल्याबाई होळकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. या जातीवाद्याचं करायचं काय? या जातीवाद्याचं करायचं काय? या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं या जातीवादी मानसिकतेमधून वागणारे राहुल सोलापूरकर स्वतःला ते राजर्षी शाहू महाराजांची भूमिका घेतात आणि महाराष्ट्रभर व्याख्यान देत फिरतात. अशा या जातीवादी मानसिकतेच्या तोंडातून जे पोटात होतं तेच ओठामध्ये आलेलं आहे. त्यांच्यातली मानसिकता ही जातीवादी मनुवादी जी प्रवृत्ती आहे ती जाणार नाही, म्हणून त्यांच्या पोटातून हे गरळ बाहेर पडलेले आहे तोंडातून. त्यांना या ठिकाणी आंबेडकरी जनतेनं कालच धडा शिकवण्याचा प्रयत्न केला, परंतु ते घरी सापडले नाहीत. आणि सुरेश धसाला सुद्धा येत्या काळामध्ये या महाराष्ट्रामध्ये फिरून देण्याचं काम हा रिपब्लिकन कार्यकर्ता केल्याशिवाय राहणार नाही. बेताल वक्तव्य करणं, अरे एकीकडे आपण न्याय मागता, संतोष देशमुखांना न्याय मागत असताना आंबेडकरी जनता सुद्धा त्यामध्ये त्यांना न्याय मिळवण्यासाठी रस्त्यावरती उतरली, आणि एकीकडे सूर्य सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मागत असताना तुम्ही त्यांच्या आरोपीला माफ करा म्हणता, ही दुटप्पी भूमिका कशासाठी? म्हणून या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं या जातीवादी मानसिकतेचा, या सुरेश धसाचा आणि या राहुल सोलापूरकरचा रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं निषेध करण्यात येत आहे अतिशय तीव्र भाषेमध्ये. आणि राहुल सोलापूरकर भविष्यामध्ये ज्या वेळेस या सोलापूर जिल्ह्यामध्ये कधी दिसल त्या ठिकाणी त्याच्या तोंडाला काळं फासल्याशिवाय आणि त्याच्या अंगावरची कापडं फाडल्याशिवाय रिपब्लिकन कार्यकर्ता राहणार नाही. आपलं या ठिकाणचं निवेदन मुख्यमंत्र्याला दिलेलं आहे. तात्काळ कारवाई जर नाही झाली तर येत्या काळामध्ये माळशिरस तालुक्यामध्ये सर्व व्यवहार बंद ठेवून माळशिरस तालुका बंद ठेवण्याच्या हाता हाक आपण त्या ठिकाणी देणार आहे. असं या ठिकाणचं आंदोलन त्या वेळेस आपण उग्र करणार आहोत, याची सर्वांनी या ठिकाणी नोंद घ्यायची आहे. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना मला सांगायचं आहे की आपण तत्काळ या राहुल सोलापूरकर आणि सुरेश धसांवरती कारवाई करावी, एवढी आमची अपेक्षा आहे. अन्यथा याच्या पुढचं आंदोलन तीव्र स्वरूपाचं असेल. धन्यवाद.